महाड माणगाव मार्गे पुणे स्वारगेट चिंचवड.
माने, अर्ध्या तासांनी गाडी सुटणार आहे, कुठं आहात?
होय साहेब, नेहमीपेक्षा 5 मिनिटं अगोदर पोचतो साहेब, निघालोयच मी.
जाधव साहेबांचा वक्तशीरपणा तुमच्या सगळ्यांच्यात उतरायला लागलाय, चांगला आहे. या लवकर या.
अरे अशोक, तू थांबणार आहेस ना जाधव स्वामीच्या कार्यक्रमाला? तेवढ्या चार गोष्टी शिकायला मिळतील.
नाही, मला त्याची गरज नाही बाबा. आणि हो, मी दुपारी निघतोय.
मग जाताना STने जा, तेवढे चार पैसे वाचतील.
अहो बाबा, कशाला, मी कॅब बुक केले.
बरं, काही हरकत नाही. काकाने तुझ्यासाठी रूम बघितले, तिथं बघून घेशील.
अहो बाबा, तिकडे झोप पण लागत नाही आणि लाईट सारखी जाते.
बरं, काही हरकत नाही. तू काम करून शिकतोयस याचंच समाधान आहे. पण एक ऐकशील, जे गोरगरीब तुझ्याकडे कामासाठी येतात ना, त्यांच्याकडे टेबलाकडून पैसे नको घेऊस रे. तुझं काम प्रामाणिकपणे कर, बाकी मला दुसरं काही नको.
तुम्ही फक्त गरिबांची काळजी करा, माझी करू नका. अहो गेले 4-5 दिवस झाले तुम्ही फक्त साहेबांचंच कौतुक करताय. मला सांगा, एवढी वर्ष झाली माझं कधी कौतुक केले तुम्ही?
कौतुक का करतोय? चांगला प्रश्न आहे. समोर कॅलेंडरवर एक नंबर लिहिला आहे, त्यावर कॉल कर. तुझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुला मिळतील. मला उशीर होतोय, मी निघतो.
मी माने ड्रायव्हरांचा मुलगा बोलतोय. साहेब, मला जरा शिवाजी जाधवांबद्दल थोडीशी माहिती मिळेल?
इवलेसे रोप लावियले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी. असा काहीसा जाधव साहेबांच्या जीवनाचा प्रवास आहे. 1 जून 1967चा त्यांचा जन्म. गाव पोलादपूर, हनुमाननगर. रयत शिक्षण संस्थेमध्ये प्राथमिक शिक्षण पूर्ण केलं व भटक्या जमातीमधलं हे व्यक्तिमत्व दगड फोडणं, घरं बांधणं अशी कष्टाची कामं करत होतं. गाढव हाकत अभ्यास करणारं हे पोर प्रचंड समजूतदार आणि मेहनती. गावाबाहेर स्मशानाच्या बाजूला यांची पाल असायची. पाल म्हणजे झोपड्या रे. अज्ञानाच्या व दारिद्र्याच्या अंधकारातून आपल्या नशिबाला व पुढच्या पिढीला बाहेर काढण्यासाठी व विषमतेने भरलेल्या या समाजात स्वतःला ध्रुव ताऱ्याप्रमाणे आढळ स्थान मिळवून देण्यासाठी पोलादपूरच्या बस स्थानकावरील दिव्याच्या प्रकाशात हे व्यक्तिमत्व रात्र रात्रभर ज्ञानार्जन करत असे आणि बऱ्याचदा तिथेच झोपी जाई.
या सगळ्याला ते कंटाळे नाहीत?
तक्रार करणारं नव्हे, तर त्या काळातही देवाचे आभार मानणारं व्यक्तिमत्व आहे ते. तुका म्हणे तैसा भला मी लोकात, परी तू कृपावंत पांडुरंग. जय सद्गुरू.
सर, त्यांच्या कॉलेज लाईफबद्दल थोडंसं सांगा ना.
शिवाजी जाधव हे व्यक्तिमत्व आता महाडच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कॉलेजला शिक्षण घेऊ लागलं. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो पिणार तो गुरगुरणारच. डॉक्टर बाबासाहेबांच्या म्हणण्याप्रमाणे आपली प्रतिभा दाखवत कॉलेजच्या CR निवडणुकीत 172 मतांनी शिवाजी जाधव निवडून आले. BCom झाले, पण या सगळ्यात त्यांना खाकी वर्दीची विशेष ओढ होती. पोलीस भरतीला अपयश येत असून सुद्धा ते सारखे प्रयत्न करत होते. या दरम्यान मंत्रालयातून झेडपीतून बरेच कॉल आले, पण खाकीची ओढ असल्या कारणाने पैशासाठी कोणतीही नोकरी स्वीकारायला त्यांचं मन तयार होत नव्हतं. आणि 1989 साली त्यांना STमधून कॉल आला. अतृप्त अशा दोन इच्छा परमेश्वराने अचानक पूर्ण केल्याची ती जाणीव होती. पहिली इच्छा म्हणजे खाकी वर्दी अंगावर येणार होती आणि दुसरी इच्छा म्हणजे STबद्दल अर्थात लाल परीबद्दल असलेली ओढ. त्या काळात बराच प्रवास चालत करत असणाऱ्या सर्वसामान्य माणसांप्रमाणेच शिवाजी जाधव सुद्धा एक होते. वळणावळणाच्या रस्त्याने ऐटीत फिरणारी ती लाल परी लहानपणापासूनच शिवाजी जाधवांच्या मनाला भुरळ घालत असे. आणि एसटीत बसल्यावर थकलेल्या जीवांच्या चेहऱ्यावर दिसणारं स्वर्गसुख आठवल्यावर जनसेवेसाठी उत्तम संधी म्हणून मोठ्या प्रेमाने शिवाजी जाधवांनी ही नोकरी स्वीकारली व 5/10/1989 साली शिवाजी जाधव STमध्ये पेन रामवाडीला वाहतूक नियंत्रक म्हणून रुजू झाले. 1989 साली जाधव साहेब विवाहबंधनात अडकले. सहा भावांची एकुलती एक ऐश्वर्यात वाढलेली लाडकी बहीण आता जाधवांच्या घराची सून झाली आणि या तोडक्या मोडक्या संसाराचा कणा बनून उदयास आली. 1991ला त्यांची बदली महाड पोलादपूरला झाली आणि त्याच वर्षी त्यांना पुत्ररत्नाचा लाभ झाला. तुका म्हणे न येई जाणीव अंतरा, अंतरिया थारा आनंदाचा. जय सद्गुरू.
साहेब, हा साहेब, ते महाड पोलादपूरला बदली झाल्यानंतरच थोडं सांगा ना.
बरं माऊली, सांगतो. पुढे पोलादपूरला 3 वर्ष ड्युटी केल्यानंतर महाडला आले व महाडकरांनी त्यांच्यावर एवढं प्रेम केलं की परत त्यांची बदली झालीच नाही. 1993 साली त्यांना पुन्हा कन्यारत्नाचा लाभ झाला. 1995ला ते कंट्रोलर झाले. प्रामाणिकपणा व जिज्ञासू वृत्तीच्या जोरावर 1996ला ते सहाय्यक वाहतूक निरीक्षक अर्थात ATI या पोस्टसाठी त्यांचं प्रमोशन झालं. 1997ला त्यांना पुन्हा पुत्ररत्नाचा लाभ झाला.
नोकरी करत असताना आपल्या दैनंदिन जीवनात त्यांनी आपल्या नैतिक मूल्यांशी कधी तडजोड केली नाही. कोणाच्या वैयक्तिक स्वार्थासाठी त्यांनी कधीच आपला नियम तोडला नाही. असे बरेच किस्से आहेत, त्यापैकी हा एक किस्सा.
साहेब, तेवढं तुमच्या ड्रायव्हरची चूक दाखवा, म्हणजे त्याचा निर्णय आमच्या बाजूने लागेल आणि त्यात जे काय मिळेल त्यात मोबदला तुम्हालाही दिला जाईल. फक्त तेवढं जरा तुमच्या ड्रायव्हरला जबाब बदलायला लावा.
घाम गाळून मिळालेल्या पैशाला मी लक्ष्मी समजतो आणि हरामाच्या पैशाला कागदांचे तुकडे. या कागदांच्या तुकड्याचा लोभ दाखवायला मी काय रद्दीवाला वाटलो का तुम्हाला? ज्याची चूक आहे त्याला शिक्षा होणारच, मग तो माझा असो किंवा तुमचा. परत अशी चूक करू नका. या आता.
जाधव साहेबांची कमालच आहे, एवढे बिनधास्त बोलले.
तुका म्हणे कारे तुम्ही करता नवल, खातो आमची शिदोरी त्याचे आले बळ.
मग जाधव साहेबांना कधी वाईट प्रवृत्तींच्या माणसांकडून त्रास नाही झाला?
झाला ना माऊली, प्रचंड त्रास झाला. अगदी मुलाला आलेला धमकीचा फोन सुद्धा त्यांनी खूप शिताफीने हाताळला. शिवाजी जाधव कहाँ है?
हॅलो, हा बोला. हां, त्यांचा मुलगा बोलतो आहे.
अपने बाप को समझा दे, अपनी ईमानदारी का कोटारा लेके हर वक्त मेरे काम में टांग ना अड़ाए, वरना जितनी ऊपर तक मेरी पहचान है उतना ही नीचे जमीन में गाड़ दूंगा.
मग काय केलं साहेबांनी?
साहेबांनी एकच काम केलं माऊली, पूर्णपणे दुर्लक्ष. तुका म्हणे भीतो फुडिलिया दत्ता, म्हणून चिंता उपजली. जय सद्गुरू.
स्वतःच्या कामाविषयी तुझे विचार बदल बाळा.
हॅलो सर, सॉरी थोडासा त्रास देतोय, पण सर त्यांच्या कामाविषयीचे त्यांचे विचार सांगा ना.
बर बर. कामाविषयी त्यांचे विचार म्हणाल माऊली तर ते म्हणतात की इतरांच्या कामाचा मी रिस्पेक्टच करतो, पण मला ST वाल्यांचा पैसा हा कष्टाचा वाटतो. साध्या वेटरलाही लोक टीप देतात, परंतु आमच्या कंडक्टर ड्रायव्हरला कालची शेंबडी पोरं ज्याला गाडी चालवता येत नाही तेही अपशब्द वापरतात. सहनशीलता, नम्रता, एकाग्रता बाळगत ते आपलं काम प्रामाणिकपणे करत असतात. माझी चुकी नाही बाबा, तरी बी मी सॉरी बोलतोय. चल. एक दिवस प्रवास करून सर्वसामान्य माणूस दमतो, पण आमचे ड्रायव्हर, कंडक्टर रात्रंदिवस प्रवास करतात. ऑफिसमध्ये बसलेली माणसं रात्रंदिवस त्यांच्या नियोजनाची काळजी घेतात. लोकांची गैरसोय होऊ नये म्हणून धडपडतात. शिवाजी जाधव साहेबांचे काम म्हणजे त्यांची पूजा आणि डेपो त्यांच्यासाठी पंढरपूर समान. तिथं कोणतंही गैरवर्तन अथवा काम चुकारपणा त्यांना अजिबात खपत नाही.
आपल्या सहकाऱ्यांविषयी असलेला त्यांचा जिव्हाळा, काळजी आणि जनसेवेची असलेली ओढ, त्यामुळे त्यांनी प्रचंड माणसं कमावली. त्यामुळे त्यांच्या चांगल्या परिचयाचा विस्तार आज रोजी प्रचंड आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पवित्र व पावन झालेल्या रायगडावर 350व्या राज्याभिषेकासाठी आलेल्या शिवभक्तांची गैरसोय होऊ नये म्हणून आमदार साहेबांच्या माध्यमातून 150 बसेसची सोय व त्या बसेसच्या ड्रायव्हर, कंडक्टर अशा 300 लोकांच्या जेवणाची सोय देखील शिवाजी जाधव साहेबांच्या उत्तम नियोजनामुळे व्यवस्थित पार पडली. आणि त्यामुळे राज्याभिषेकाला आलेले कोल्हापूरचे संभाजीराजे व महाडचे प्रांत यांनी शिवाजी जाधव साहेबांचा गडावर सत्कार केला होता. त्यांच्या सुंदर कामाच्या पद्धतीमुळे 2016ला वाहतूक निरीक्षक TI म्हणून त्यांचं पुन्हा प्रमोशन झालं. सावित्री पूल अपघातात मदतीसाठी तर त्यांनी स्वतःला वाहून घेतलं. त्यावेळी तब्बल 25 दिवस ते स्वतःच्या घरात घरच्यांना दिसलेच नाहीत. घरातल्या कोणाचंही प्रेम त्यांना त्यांच्या कामापासून वेगळं करू शकलं नाही. तुका म्हणे घरी माझे कोणी नाही हरी, नका करू दुरी मज पाया वेगळे. जय सद्गुरू.
अरे ही काय वेळ आहे? शासनाची माणसं असून काही कराल, वेळ पाळता येत नाही.
त्यांना कामाचा एवढा व्याप असून पण ते वेळेच्या बाबतीत एवढे पंक्च्युअल कसे असतात?
संपूर्ण सर्व्हिसमध्ये बरोबर 9ला 5 मिनिटं असताना ते रोडवर येऊन थांबायचे. त्यांची कामावर येण्याची वेळ फिक्स होती, पण घरी जाण्याची कोणतीच वेळ नव्हती. परिवाराबरोबर असले तरी फोनवर यांचं काम चालूच असायचं.
काय बाप्पा, गाडी का थांबवली? आज सुट्टीचा दिवस आहे. फोनवरती पण डेपोची कामं कराल, निदान बुधवारची तरी सुट्टी घ्या.
का हो साहेब, इमर्जन्सी आली वाटतं आज पण. मागच्या बुधवारी पण तसंच आणि आज या बुधवारी पण असंच. फिरायला जाताना नेमकं हे असंच घडतं.
काय रे, काय झालं शिवमदा?
अरे पप्पांना फोन आला डेपोमधून, पप्पा गेले. मग आता? मग आता चाललो घरी.
पप्पांचं नेहमी असंच असतं.
कोणताही पक्ष असो, मंडळ वा संस्था, गरीब श्रीमंत, लहान थोर मोठा, ज्येष्ठ श्रेष्ठ, समाजातल्या सगळ्याच लोकांशी आपल्या सेवेच्या माध्यमातून त्यांनी खूप छान ऋणानुबंध निर्माण केले होते. रात्री अपरात्री कधीही इमर्जन्सीमध्ये तहानभूक विसरून काम करत असत. आपल्या पदाचा कोणताही गर्व न बाळगता तोंडात साखर आणि डोक्यावर बर्फ ठेवून कार्यरत असणारं हे व्यक्तिमत्व. डेपोचा नंबर म्हणजे जाधव साहेबांचा नंबर हे समीकरण जवळजवळ ग्रामीण भागामध्ये रुजलं होतं. त्यामुळे यांच्याशी आजही लहान मुलं हक्काने भांडतात.
ओ जाधव साहेब, एसटी कुठे आहे? ओ शाळा सुटायची वेळ झाली.
अरे अजून शाळा नाही भरली.
गपकी बेने, दोन मोठी माणसं बोलतात ना. ओ जाधव काका, काय प्रॉब्लेम झालाय तो सांगा या फोनवर पटकन. घे रे.
ते डेपोतले जाधव साहेब तुझे काका लागतात काय रे?
अरे ते अख्ख्या गावाचे काका आहेत.
ते प्रॉब्लेम सांगायला ते तुला फोन करतील.
आपली ओट बघायचे काय? आकडे मोज आकडे. 5 4 3 2 1. फोन वाजला बघ. तुला फोन उचलायचा तर उचल, कुठे जायचं ते बघ. चल अंबू, आपण शाळेत आणि भरू.
अरे पण घरी काय सांगशील?
अरे जाधव साहेबांच्या नावावर बिल फाडू.
एवढे सात्विक विचारांचे आहेत जाधव साहेब.
तुका म्हणे तैसा सज्जनापासून पाहता अवगुण मिळेची ना. जय सद्गुरू.
सर, तुम्ही मला सांगितलं की डेपो त्यांच्यासाठी मंदिर आहे, मग त्या मंदिराबद्दलची आस्था सांगा ना.
का नाही माऊली? 2005 व 21च्या महापुरात डेपो पूर्णपणे पाण्याखाली आला. त्यावेळी सांगलीकर साहेब यांच्या मदतीने डेपोची जेवढी मालमत्ता वाचवता येईल, अगदी पैसे डिझेलपासून सगळं, तेवढा त्यांनी जीवतोड प्रयत्न केला. बाहेरून आलेले कंडक्टर, ड्रायव्हर यांची स्वखर्चाने जेवणाची, राहण्याची सोय केली. न्यू इंग्लिश स्कूल चांडवे या सहलीच्या खेड बस अपघातात आपल्या हद्दीच्या बाहेर असून सुद्धा त्यांनी अतिशय युद्ध पातळीवर काम करून स्वतः जातीने हजर राहत त्वरित मदत मिळवून दिली. त्यामुळे बऱ्याच चिमुकल्यांचे जीव वाचवता आले. इतरांच्या सुखासाठी धडपडणारी ही व्यक्ती सणाच्या दिवसात सुद्धा मुंबईतून येणाऱ्या चाकरमान्यांच्या सेवेमध्ये रुजू असायचे.
वचनबद्ध असल्याप्रमाणे साहेबांनी स्वतःचेच नियम काटेकोरपणे कसे पाळले?
त्यासाठी स्वतःच्या मनाला साक्षीदार ठेवावे लागते. तुका म्हणे साक्षी असू द्यावे मन, घातली ती आन पाळावया. जय सद्गुरू.
हा, हॅलो सर, कोरोना काळातला साहेबांचा प्रवास सांगा ना.
माऊली, कोरोना काळात त्यांनी आपल्या शिवाजी या नावाला साजेसं काम केलं. प्रचंड गोतावळा असूनही एकाकी पडलेल्या देहाला हात दिला. स्वखर्चानं अत्यावश्यक वस्तूंचं वाटप केला. काहींना घरातून दवाखान्यात सोडले तर काहींना दवाखान्यातून स्मशानात. अशा या योद्ध्यावर शेवटी कोरोनाने वर्चस्व गाजवण्याचा प्रयत्न केला आणि डॉक्टर जगताप यांच्याकडे ते प्रचंड गंभीर अवस्थेत होते. परंतु त्यांची धर्मपत्नी त्या माऊलीने त्यांना आयुष्यभर दिलेली साथ, त्यांच्या आईवडिलांची पुण्याई, महाराजांचा आशीर्वाद आणि असंख्य लोकांची केलेली सेवा फळास आली आणि हा योद्धा पुन्हा सेवेसाठी उभा राहिला. ओव्हरला झालेल्या एका ॲक्सिडेंटमध्ये चालक गेला. त्याच्या परिवाराला आर्थिक मदत करण्यापासून ते इन्शुरन्सची रक्कम मिळेपर्यंत त्यांची अविरत सेवा केली त्यांनी. आपल्या सात्विक ओळखीच्या बळावर डेपोचं कलर काम असेल, पाण्याची योजना असेल, बोरिंग असेल, विहिरीचं काम असेल, साफसफाई अशा अनेक गोष्टी त्यांनी आपल्या गोड शब्दाने सहज करून घेतल्या.
साहेबांचा स्वभाव आणि ओळख यामुळे त्यांची सगळी कामं सोपी झाली म्हणायची.
तुका म्हणे सोपी केली पायवाट, उतरावया भवसागर रे. जय सद्गुरू.
सॉरी सर, पण हा शेवटचा कॉल. सर, साहेबांचा आता सँड ऑफ आहे ना उद्या, मग त्यांच्या रिटायरमेंटच्या 2-3 वर्ष आधीच थोडीशी माहिती सांगाल का?
का नाही माऊली, सांगतो ना. नोकरीला लागल्यास 175 पेक्षा अधिक अपघात त्यांनी अटेंड केले. 2024 मध्ये सहाय्यक वाहतूक अधीक्षक म्हणजे ATS म्हणून त्यांचं प्रमोशन झालं. इतकी प्रचंड सेवा त्यांनी फक्त 36 वर्ष 2 महिने एवढ्या कालावधीत केली. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे माऊली, सेवेप्रती माणसाने किती समर्पित असावं बघा. उद्या त्यांची रिटायरमेंट आहे आणि आजही त्यांच्या 1.5 ते 2 वर्षाच्या रजा तशाच पेंडिंग आहेत. कदाचित या सेवेसाठी मला राबवून घे अशी इच्छा त्यांनी देवाजवळ व्यक्त केली असावी. तुका म्हणे राबवा देवा, करीन सेवा सांगितली. जय सद्गुरू.
बाबा, आता सगळी कामं मी प्रामाणिकपणे करेल आणि उद्या मी जाधव साहेबांच्या कार्यक्रमासाठी थांबतोय. आणि हो, उद्या मी STने जाणार आहे आणि गेल्या गेल्या पहिले रूम बघणार आहे.
अरे पण बाळा, तिकडे लाईट नाही, तू अभ्यास कसा करशील?
अहो बाबा, मोठमोठ्या लोकांनी रस्त्यावरच्या दिव्याखाली अभ्यास केला, मी कोण एवढा मोठा लागून गेलो.
कल्याणवरच्या नंबरचा फायदा झालेला दिसतोय.
काय अडचण आहे?
अहो हो काका, ते आपले डेपोचे मॅनेजर आहेत ना शिवाजी जाधव साहेब, त्यांच्याबद्दल मला एका व्यक्तीने ना माहिती सांगितली, पण त्यांचा आता फोन पण लागत नाही आणि ते मिळत पण नाहीयेत. त्यांना मी भेटायला आलेलो आज.
<laughs> बघू नंबर बघू.
हा बघा.
तुझ्याशी कोणी एक व्यक्ती नाही रे, अख्खा डेपो तुझ्याशी बोलत होता.
अहो नाही नाही काका, असं कसं होईल? भारदस्त आवाजाचा व्यक्ती माझ्यासोबत बोलत होता आणि तो पण बराच वेळ.
माणसाची कर्म चांगले असतील ना तर त्याच्या कर्मभूमीतील वास्तू देखील त्याच्याविषयी बोललो. आणि आता जाधव साहेबांच्या बाबतीत म्हणशील तर त्यांच्यासारखा अधिकारी होणे नाही.
नमस्कार, महाड ST depot, ST depot, ST depot.
तुझ्याशी कोणी एक व्यक्ती नाही रे, अख्खा डेपो तुझ्याशी बोलत होता. तुझ्याशी कोणी एक व्यक्ती नाही रे, अख्खा डेपो तुझ्याशी बोलत होता. तुझ्याशी कोणी एक व्यक्ती नाही रे, अख्खा डेपो तुझ्याशी बोलत होता.
तुका म्हणे काही न मागणे आणिक, तुझ्या पायी सुख सर्व आहे, सर्व आहे.